नमस्कार मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जवळ असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ सर्व पाहायला भेटतील. आज आलो आहोत आपण मंगळवार बाजारामध्ये. चला तर मग बैलांच्या किमती पाहूया. समोर जे हे बैल दिसतात या बैलांची किंमत एक लाख दहा हजार रुपये सांगितले मित्रांनो. आणि हे जे बसलेले आहेत या बैलांची किंमत एक लाख पाच हजार म्हणतात. आणि हे अशा प्रकारे बाजार भरलेला आहे मित्रांनो. सध्या बैल बाजारात खूप कमी प्रमाणात विक्रीसाठी आलेले आहेत. म्हशींच्या किमती खूप वाढल्यात मित्रांनो. हे अशा प्रकारे बाजार भरलेला आहे. ही समोर जी म्हैस आहे या म्हशीची किंमत पंच्याहत्तर हजार रुपये मागतात मित्रांनो म्हैस मालक. समोर जी या म्हशी पाहता या शेतकऱ्यांच्या म्हशी मित्रांनो. या अशा प्रकारे म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो शेतकऱ्यांच्या. जर तुम्हाला या म्हशी खरेदी करायच्या असतील तर म्हैस मालकांचा मोबाईल नंबर व्हिडिओमध्ये आला मित्रांनो. या म्हैस मालकाशी संपर्क साधून म्हशी खरेदी करू शकता मित्रांनो. म्हशींना पूर्ण माहिती विचारून म्हशी खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद.
हड.